November 2024, Mumbai Konkan Goa हायवेवर शिरढोण गावापासून तारा गावापर्यंत केलेला हा एक रम्य असा प्रवास. दुपारची वेळ असल्याने रस्त्यावर वाहतूक फार नव्हती आणि गेल्या काही वर्षातील या रस्त्याची दुर्दशा पाहता सध्या तरी हा भाग चांगल्या स्थितीत आहे असं म्हणायला हरकत नाही. So I travelled on Mumbai Konkan Goa highway next to Panvel from Shirdhon village to Karnala bird sanctuary to Tara village. So this was a pleasant journey considering the noon time. Due to noon time there was no that much traffic on this road, and comparatively this stretch of the highway is in good condition. तर हे आत्ता आपण कर्नाळा अभयारण्यातनं जात आहोत. दोन्ही बाजूला छान हिरवळ दिसते आहे. पक्ष्यांना त्रास होऊ नये म्हणून या भागात राजमार्गाच्या बाजूला साऊंड बॅरियर्स लावलेले आहेत. So this is Karnala bird sanctuary area. Good greenery is there and sound barriers too are provided at both sides of this highway. हा छान वळणदार असा रस्ता या कर्नाळा पक्षी अभयारण्यातनं जातो.
कर्नाळा पक्षी अभयारण्यातनं पुढे गेल्यानंतर दोन्ही बाजूला काही नर्सरीतसुद्धा तयार झालेले आहेत. तिथे विविध झाडे झुडपे बघून आपल्याला विकत घेता येतात. छोटी छोटी हॉटेलसुद्धा आहेत, त्यामुळे चहा पाणी नाश्ता याची चांगली सोय होते. So some nurseries too are here in this area. You can buy various plants here and good hotels too are available at this stretch. हे तारागाव हे खारपाडा पुलाच्या अलीकडे आहे. हा खाली डावीकडे रस्ता गेला, तारा गावात गेला. हा राजमार्ग बांधण्यासाठी तारा गावातील बरीच घरं ही पाडण्यात आली, त्यामुळे हा असा राजमार्ग इथे तयार होऊ शकला. आपण ही चित्रफीत पाहिलीत याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thanks for viewing this video.